नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर रेशन कार्ड धारकांसाठी मोठी खुशखबर आहे. आता गहू आणि तांदळासोबत आता दहा वस्तू मोफत मिळणार आहेत. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता रेशन कार्ड धारकांसाठी ही मोठी खुशखबर काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, रेशन कार्ड धारकांसाठी मोठी खुशखबर, आता गहू आणि तांदळासोबत मिळणार या दहा वस्तू मोफत, Free ration item list. बघा, पाहू शकता एकूणच कशा पद्धतीने अपडेट आहे. भारत सरकारने कोट्यावधी रेशन कार्ड धारकांसाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचललेलं आहे. मोफत रेशन वितरण या योजनेत आता केवळ गहू आणि तांदूळच नाही तर दैनंदिन जीवनावश्यक अशा दहा वस्तूंचाही समावेश करण्यात आला आहे. यामुळे गरीब आणि गरजू कुटुंबांना मोठा दिलासा मिळणार असून त्यांच्या आर्थिक खर्चात देखील बचत होईल. या निर्णयामागे नागरिकांचे आरोग्य आणि पोषण यामध्ये सुधारणा होणे हा मुख्य उद्देश या ठिकाणी आहे. या नवीन योजनेनुसार मोफत दिल्या जाणाऱ्या वस्तूंची यादी ही पुढील प्रमाणे असणार आहे. पहिलं आहे गहू, दुसरं आहे डाळी, तिसरं आहे हरभरा, चौथं आहे साखर, पाचवं आहे मीठ, सहावं आहे मोहरीचे तेल, सातवं आहे मैदा, आठवं आहे सोयाबीन आणि नववं आहे मसाले आणि दहावा महत्त्वाचा या ठिकाणी वस्तू आहे दूध पावडर. अशा पद्धतीने या नवीन योजनेनुसार मोफत दिल्या जाणाऱ्या या दहा वस्तूंची यादी या ठिकाणी आपण पाहिलेला आहोत. या व्यतिरिक्त काही राज्यामध्ये अन्नधान्यांसह रक्कम एक हजारची आर्थिक मदतही दिली जात आहे आणि ही योजना ही योजना एकूणच कुटुंबाचे जीवनमान सुधारण्यास मदत करेल. बघा, नवीन रेशन कार्डसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया नेमकी कशी असणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी नवीन रेशन कार्ड काढणे सोपे आहे. तुम्ही ऑनलाईन किंवा ऑफलाईन या ठिकाणी अर्ज करू शकता. जर तुम्हाला ऑफलाईन अर्ज करायचा असेल तर तुम्हाला तुमच्या जवळच्या अन्न व पुरवठा विभागाच्या कार्यालयात या ठिकाणी कार्यालयातून अर्ज मिळवावा लागणार आहे आणि या अर्जामध्ये विचारलेली सर्व माहिती भरून आवश्यक कागदपत्रे जोडून तुम्हाला ऑफिस म्हणजे कार्यालयात जमा करावा लागणार आहे. जर तुम्ही ऑनलाईन अर्ज करणार असाल तर संबंधित अन्न विभागाच्या अधिकृत जो वेबसाईट आहे त्या वेबसाईटला तुम्हाला व्हिजिट करावा लागणार आहे. अर्ज तुम्हाला डाउनलोड करून घेऊन अर्ज भरून आवश्यक जी कागदपत्रे आहेत म्हणजे डॉक्युमेंट अपलोड करावा लागणार आहे. त्यानंतर शेवटी फॉर्म तुम्हाला सबमिट करावा लागणार आहे. अर्ज सादर केल्यानंतर संबंधित अधिकारी हे त्याची पडताळणी करतील आणि प्रक्रिया पूर्ण झाल्यावर तुम्हाला तुमचे रेशन कार्ड मिळेल आणि या कार्डाच्या मदतीने तुम्ही मोफत धान्य आणि इतर जीवनावश्यक वस्तूंचा लाभ या ठिकाणी घेऊ शकता.
रेशन कार्ड हे भारत सरकारच्या राष्ट्रीय अन्न सुरक्षा या कायद्याअंतर्गत म्हणजे नॅशनल फूड सिक्युरिटी ॲक्ट पात्र कुटुंबांना अनुदानित दरात धान्य आणि इतर जीवनावश्यक वस्तू मिळवण्यासाठी दिले जाणारे एक महत्त्वाचे एक महत्त्वाचे सरकारी ओळखपत्र आहे. आणि हे कार्ड मुख्यतः तीन प्रकारचे असतात. एक आहे अंत्योदय अन्न योजना, दुसरं आहे प्राधान्य कुटुंब योजना आणि तिसरं आहे अन्न सुरक्षा नसलेले. त्याच्याबद्दलच आपण माहिती पाहूया. बघा, पहिलं अंत्योदय अन्न योजना म्हणजे ए ए वाय. हे कार्ड सर्वात गरीब कुटुंबांसाठी आहे. त्यांना दर महिन्याला दर महिन्याला पस्तीस किलो धान्य हे अत्यंत कमी दरात स्वस्त या ठिकाणी मिळतोय. दुसरं आहे प्राधान्य कुटुंब योजना, ज्याला आपण पी एच एच असे संबोधतो. हे कार्ड आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या कुटुंबांसाठी आहे. त्यांना प्रति व्यक्ती पाच किलो धान्य अनुदानित दरात मिळते. तिसरं आहे अन्न सुरक्षा नसलेले म्हणजे non N F S A. हे कार्ड अन्न सुरक्षा या योजनेअंतर्गत नसलेल्या कुटुंबांसाठी आहेत. त्यांना बाजारभावानुसार धान्य मिळते किंवा काही राज्यांमध्ये विशेष योजनांचा लाभ दिला जातो. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे म्हणजे रेशन कार्ड धारकांसाठी ही मोठी खुशखबर आहे. आता गहू आणि तांदळासोबत या मोफत दहा वस्तू मिळणार आहेत. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.